Rajmudra banking career since 2012. Banking, staff selection, IBPS, TCS, RRB, SBI, scholarship, Navodaya, गणितीय Olympiad, Sainik School, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard 8. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर 9921739550 आणि 9503162595.
City News, वसा जनसेवेचा.
अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये भारतीय जवानांनी शौर्य गाजवत 1999मध्ये कारगिल युद्धात पाकिस्तानला धूळ चारली. कारगिल युद्धातील या विजयाच्या स्मरणार्थ दरवर्षी 26 जुलै रोजी कारगिल विजय दिवस साजरा केला जातो. हा विजय दिन बुलढाण्यात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. सर्वप्रथम हुतात्मा स्मारकापासून बुलढाणा शहरात भव्य अशी वीर जवानांची शोभायात्रा काढण्यात आली. त्यानंतर सहकार विद्या मंदिर येथे त्यांचा गुणगौरव सत्कार करण्यात आला. सहकार विद्या मंदिर येथे रणगाडे आणि जेट विमानाला नमन करण्यात आले. याप्रसंगी शस्त्रांची प्रदर्शनी देखील भरवण्यात आली. आमदार संजय गायकवाड यांच्या आणि मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. शहीदांच्या स्मरणात आमदार संजय गायकवाड, बुलढाणा अर्बनचे संस्थापक राधेश्यामजी चांडक, जिल्हा पोलीस अधीक्षक सुनील कडासने, विधान परिषद आमदार धीरज लिंगाडे, बुलढाणा अर्बनचे सीईओ डॉक्टर सुकेश झंवर, सहकार विद्या मंदिर अध्यक्षा कोमलताई झंवर, अप्पर पोलीस अधीक्षक बीबी महामुनी आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्व माजी सैनिकांचा या ठिकाणी सत्कार करण्यात आला. कारगिल विजय दिवस बुलढाणा शहरात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
साजरा केला जाते आणि शाळकरी विद्यार्थ्यांना शस्त्राची माहिती आपल्या विभागा, आपल्या परिवाराच्या वतीने देण्यात येते, काय सांगा?
असं आहे, शाळेला स्थापन होऊन 25 वर्ष झाले. बऱ्याच जणांना मित्रांना विचारलं, 25 वर्ष झाले, आपल्याला काहीतरी एक कार्यक्रम करायचा आहे. मग काहींनी सांगितलं हास्य जत्रा घ्या, काहींनी सांगितलं कवी संमेलन घ्या, काहींनी सांगितलं साहित्य संमेलन घ्या. पण मग 25 वर्ष अनायसे कारगिलला झालेले होते. मग सगळ्यांनी केलं आपण कारगिल दिवस साजरा करू. अनायसे आम्हाला मिलिटरीनी, म्हणजे मिलिटरीच्या तिन्ही दलांनी, नेव्हीने अँकर दिलेला आहे, एअरफोर्सनी MiG-21 दिलेला आहे, हे टँक दिलेला आहे आपल्याला कारगिल युद्धात ज्यांनी प्रत्यक्ष काम केलं. असं कोणत्याच शाळेकडे नाही आहे आणि त्या सगळ्या अतिशय त्यांच्या सुंदर पद्धतीने या ठिकाणी ठेवलेल्या आहेत. म्हणून म्हटलं आपण त्या निमित्ताने सगळ्या आठवणी होतील, जागी होतील. आणि आपल्या इथले जे कर्नल जतकर आहे आणि जिल्हा शिक्षक आपलं कल्याण बोर्डाच्या सरोदे मॅडम यांनी मेहनत घेतली. महारेजिमेंटचे सगळे लोकं आलेत, त्यांनी पण खूप मदत केली. गेल्या 3 दिवसापासनं ते त्या ठिकाणी मेहनत करते, प्लॅनिंग करत आहे. SP साहेबांनी सुद्धा खूप मदत केली. त्यामुळे इतका सुंदर कार्यक्रम या ठिकाणी झाला. मला तरी वाटते की असा कार्यक्रम संपूर्ण महाराष्ट्रात आज कुठे झाला नसेल.
आणि अतिशय सुंदर सगळ्यांना प्रेरणादायी हा कार्यक्रम ठरला. विशेष करून आमच्या शाळेच्या विद्यार्थ्यांना तर असं वाटतं की सगळ्यांना, मुलींना असं वाटतं की आपण मिलिटरीमध्ये भरती झालं पाहिजे. इतकं वातावरण आज या कार्यक्रमामध्ये तयार झालेलं आहे. ज्या आमच्या विधवा आहेत, शहीदांच्या पत्नी, प्रत्यक्ष ज्यांचे पती बॉर्डरवर शहीद झालेले आहेत, अशा 22 महिलांचा आपण या ठिकाणी आज सत्कार केला. अतिशय खूप छान वाटलं. असा एक आम्ही तर नेहमीच कार्यक्रम करतो, पण आजचा कार्यक्रम इतका असं मनाला एक खूप आनंद देणारा कार्यक्रम होता आणि आपण सगळ्या लोकांनी सहकार्य केलं, त्याबद्दल आपला धन्यवाद.
City news Buldhana. Maharaja Agrasen resort, Chikhli. लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या, पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर 50 लोकांपासून 5000 लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल. मोबाईल नंबर 9822897747 आणि 9011065879 आणि 7743951901. श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.